जय भीम, जय जवाहर. माझं नाव सूरज संगीता गजानन गजबे, मुक्काम गोगाव, तहसील ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. माझं एज्युकेशन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ते लोकविद्यालय गांगलवाडी, कर्मवीर महाविद्यालय नागभीड, महात्मा गांधी ज्युनियर कॉलेज आरमोरी, तसेच नेवजाबाई हितकानी ब्रह्मपुरी इथे झालेलं आहे. आणि मी एक गोष्ट गर्वाने सांगेन की मी एक आदिवासी आहे, जे पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी जन्माला आलेले आहेत. आणि याच पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी माझी देशातील नामांकित विद्यापीठ I I H S, Indian Institute of Human Settlement इथे M S C urban economics डेव्हलपमेंटसाठी झालेली आहे, ज्याद्वारे मला वर्षाला सोळा लाख रुपये स्कॉलरशिप मिळत आहे. माझं याआधी सिलेक्शन अझीम प्रेमजी युनिव्हर्सिटी इथे सुद्धा झालेलं आहे. आणि हे सर्व मी अचीव करू शकले ते कुते मॅडम, लोकविद्यालय गांगलवाडी आणि निलेश नन्नावरे सर, NATURE FOUNDATION संस्थापक नागपूर यांच्या मार्गदर्शनामुळे. देशातील तसेच परदेशातील नामांकित विद्यापीठात आपल्या कर्तृत्वाचा ठसा कसा उमटवता येतो, ते पण एकही रुपया खर्च न करता, हे मला NATURE FOUNDATION यांनी शिकवलं. एक आदिवासी मुलगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाने यशाची यशाची अनेक शिखरे गाठू शकतो, हे मला निलेश सरांनी सांगितलं. आणि मला इथेच न थांबता देशातील तसेच परदेशातील नामांकित विद्यापीठात तू लवकरच आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवशील आणि देशातच नाही तर परदेशातसुद्धा आपल्या गावाचं भविष्य उज्ज्वल करशील, अशी हमी पण दिली. आणि तूच नाही तर संपूर्ण गावातील विद्यार्थ्यांना एकजूट करून आणि त्यांना योग्य तो मार्गदर्शन करून आणि NATURE FOUNDATIONला सहकार्य करशील, असे सुद्धा त्यांनी मला आश्वासन दिलं. आणि खूप खूप धन्यवाद NATURE FOUNDATION यांचे आणि निलेश सरांचे सुद्धा. आणि हे सर्व शक्य असते, फक्त आपल्याला जिद्द हवी असते. स्पर्धा परीक्षा पलीकडील सुद्धा एज्युकेशन कसं असते आणि ते पण सुद्धा बिना पैशाने देशात नाही तर परदेशात सुद्धा आपण आपलं कर्तृत्व उमटवू शकतो, हे यातून सिद्ध होते. एक आदिवासी देशाच्या नामांकित विद्यापीठात यशाची अनेक शिखरे गाठत आहे आणि जिवंत उदाहरण तो मी आहे. भविष्यात मी पण निलेश सरांच्या पावलावरती पाऊल ठेवून गरीब विद्यार्थ्यांची फ्रीमध्ये क्लास घेईन आणि त्यांना हायर एज्युकेशन काय असतं, विविध फेलोशिप काय असतं यांचं मार्गदर्शन नक्कीच करेन. ते पण निलेश सर यांच्या सोबतीने जोडून, जे NATURE FOUNDATION so सोबत कार्यरत आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनामुळे मला हे सर्व शक्य झालं, जे बँगलोरसारख्या ठिकाणी मी हायर एज्युकेशनसाठी निवड झालेली आहे. खूप खूप धन्यवाद NATURE FOUNDATION यांचे. जय जवाहर, जय भीम.